विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 1 जुलैच्या अर्हता दिनांकावरती आधारित मतदार यादी विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. या कालावधीमध्ये 1 जुलै ते 20 ऑगस्टपर्यंत मतदार यादीत अद्ययावत करण्याचे काम BLOने घरोघरी जाऊन सर्वेक्षणाच्या माध्यमातून पूर्ण करावे, असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी पैठण येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिले आहे. पैठण तालुक्यातील निवडणूक विषयक त्याचबरोबर कृषी विभागाची आढावा बैठक दुर्गामंगल कार्यालय येथे आयोजित करण्यात आली होती. बैठकीस तहसीलदार सारंग चव्हाण, नगरपालिका मुख्याधिकारी संतोष आगळे, तालुका कृषी अधिकारी सिरसाट यांच्यासह ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक आणि मंडळ अधिकारी उपस्थित होते. BLOने घरोघरी जाऊन 85 वय वर्षावरील मतदारांची नोंद, त्याचबरोबर 100 वय वर्ष असणाऱ्या मतदारांची विशेष नोंद गृह मतदानासाठी करून घ्यावी. मतदारांना नजीकच्या मतदान केंद्रावरती मतदान करण्याची सुविधा उपलब्ध व्हावी याची काळजी BLOने घेणे आवश्यक आहे. यादीतील दुबार नोंद वगळणे, मतदाराचे मतदान यादीतील नावांमध्ये असलेला बदल, फोटो या विषयाच्या नोंदी अचूक करण्याची प्रक्रिया जबाबदारीने पार पाडण्याचे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी BLOंना दिले आहे.